आता पाहू शकता किती सुंदर शरारा झालेला आहे. इथे मी प्लेटवाला बनवलेला आहे, खालच्या साईडला प्लेट बनवलेली आहे, साडीचा शरारा बनवलेला आहे. तर हे कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर अगदी सुंदर पद्धतीने इथे शरारा जो आहे तो तयार झालेला आहे. आता हा आपण प्लेटवाला बनवला आहे. नंतर आपण पुढच्या भागामध्ये ज्या चुन्या असतात त्याच्या पद्धतीने कसा बनवायचा तेही पाहणार आहोत. सर्व आपण शिकणार आहोत, पण जसे व्हिडिओ येतील तसे तुम्ही पहा. तर हा सुद्धा अगदी सुंदर व छान झालेला आहे. हा खालची पॅन्ट तयार केलेली आहे, वरती इलॅस्टिक लावलेली आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण जो टॉप बनवलेला आहे तो सुद्धा दाखवते की तो कशा पद्धतीने बनवलेला आहे. अगदी रेडीमेड आणल्यासारखा दिसत आहे, पाहू शकता फिनिशिंग किती छान आलेली आहे. आता हा बघा त्याचा टॉप बनवलेला आहे. तर हा टॉप अशा पद्धतीने जशी इन्स्टावरती रील आहे पहा, त्यामध्ये हा टॉप व खालचा पॅन्ट जी आता दाखवलेली आहे ती घातलेली आहे, अगदी सुंदर दिसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे स्टिच करू शकता. किती छान फिनिशिंग आलेलं आहे पाहू शकता. चुन्या कशा पद्धतीने अगदी व्यवस्थित आलेल्या आहेत पाहू शकता. हा सर्व व्हिडिओ तुम्हाला मी कटिंग व स्टिचिंग दाखवलेला आहे. आज आपण कटिंग पाहणार आहोत, उद्याच्या भागात आपण स्टिचिंग पाहणार आहोत. तर माझे व्हिडिओ आवडला असतील तर नक्कीच तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओ माझे फॅशन डिझायनरचे नक्कीच पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शरारा जो आहे तो शरारा बनवणार आहोत. तर शराराला जो खालचा भाग आहे तो वरती प्लाझो आहे, खाली घेर जो बनवणार आहोत तो प्लेटवाला बनवणार आहोत. तर ही मापे कशा पद्धतीने टाकायचे पहा. इथे छाती जी आहे ती 28 आहे, कमर जी आहे ती 24 आहे, म्हणजे एक 9वी 10वीच्या मुलगीचा हा ड्रेस आहे. तर अशा ही मापे कशी टाकायची, जर तुम्हाला ह्यात तुमची मापे टाकायची असतील तर फक्त तुम्ही मापामध्ये चेंज करा, पद्धत अशाच पद्धतीने ठेवू शकता. तर काय करायचं आहे, पहिल्यांदा शोल्डर जो आहे तो पूर्ण घ्यायचा आहे. हा मी वजा करून घेतला होता, तर आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे, म्हणजेच शोल्डर जो आलेला आहे तो 13 इंच आहे. तर 13चा निम्मा 6.5 इंच येतो, तर 6.5 इंचला इथे एक खूण करून घ्यायची आहे. नंतर शोल्डर उतार घ्यायचा आहे. नंतर इथून 2.5 इंचला एक खूण करायची आहे. ही रेष अशा पद्धतीने जोडायची आहे. आता मुंडा टाकतेवेळी ज्या वेळेला छाती आपल्याला पॅकनेक बनवायचा असतो त्यावेळी छातीचा सहावा भाग प्लस त्यामध्ये 1 इंच ॲड करून जो मुंडा येईल तो इथे टाकून घ्यायचा आहे. नंतर इथे कमरेचा भाग जो आहे तो म्हणजेच अप्पर चेस्ट असते, इथे फुल चेस्ट अप्पर चेस्ट काढलेली नाही, फक्त मुंड्याला जो आकार येणार आहे तिथे आपण टाकणार आहोत. कमरेची उंची घ्यायची आहे आणि हिप प्लग घेण्याची गरज नाही, कारण आपण घेर खाली बनवणार आहोत, त्यामुळे हिपची इथे आवश्यकता नाही आहे.
तर इथे कमरेपर्यंतच उंची घ्यायची आहे, तर कमरेची उंची प्लस 1 इंच इथे ॲड करायची आहे. आता इथे शोल्डर टाकलं, जो शोल्डरचा मध्य आहे तिथून आपल्याला मध्य म्हणजे काय, तुम्हाला जितकं तुम्हाला रुंदी हवी आहे, म्हणजे शोल्डरची रुंदी 3.5 हवी असेल तर तुम्ही इथे 3.5 4.5 म्हणजे जितकी तुम्हाला रुंदी हवी आहे तितकी घेऊन गळ्याचा आकार द्यायचा आहे. मध्याला शोल्डरपासून 1 इंच कमी करायचं, त्याच्या खालच्या भागाला शोल्डरपासून अर्धा इंच कमी करायचं व अशा पद्धतीने इथून 1 इंच तिरका आकार देऊन मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता छातीचा चौथा भाग प्लस त्यामध्ये लुजिंग 1 इंच प्लस त्यामध्ये मार्जिन 1 इंच अशा पद्धतीने मापे टाकायचे आहेत. जर तुम्हाला लुजिंग जास्त हवं असेल किंवा कमी हवं असेल तर तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. आता इथे कमरेचं माप, कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच लुजिंग 1 इंच मार्जिन, म्हणजेच किती लुजिंग पडणार आहे कमरेला, टोटल लुजिंग आपलं म्हणजे छाती कंबर असते त्यामध्ये प्लस तुम्ही 3 इंच करूनसुद्धा लुजिंग देऊ शकता किंवा डायरेक्ट अशा पद्धतीने कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच लुजिंग 1 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने सुद्धा देऊ शकता. आता पाठीमागचा आकार घेतलेला आहे, समोरचा आकार घेतलेला आहे. गळा जो आहे तो 3 इंच 3.5 इंच खोललेला आहे समोरचा व पाठीमागचा जो आहे तो 2 इंचापर्यंत खोललेला आहे. आता इथून अशा पद्धतीने जो आपण आकार कट केलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन जो ड्रेस तयार होत आहेत ते ड्रेसचे व्हिडिओ पूर्ण पहा. माझे तसेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही लाईक करा. तर हे दोन पार्ट जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता जो आहे तो घेर काढायचा आहे, म्हणजेच काय तर उंची जी आहे ती 32 इंच घेतलेली आहे. तर उंचीमधून वजा जो आहे तो उरलेला भाग जो आहे तो घेर घ्यायचा आहे. त्या घेरामध्ये सुद्धा 2 इंच आपल्याला कमी घ्यायचा आहे, कारण घेर जर तेवढाच घेतला आपल्या खालच्या भागा इतका तर खालचं अस्तर जे असतं ते खाली येतं. त्यामुळं कधीही अस्तर कट करताना 2 इंच 3 इंच कमी घ्यायचं. ड्रेसलासुद्धा तशाच पद्धतीने करायचं व अशासुद्धा पद्धतीने असंच घ्यायचं. आता जे मी उंची घेतलेली आहे 16 बाय 18ची इथे रुंदी व उंची घेऊन घेर कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा घेरसुद्धा कटिंग झालेला आहे. आता ही साडी आहे, ह्या साडीचा आपल्याला ड्रेस बनवायचा आहे. तर त्यासाठी मी काय करते, साडी जी आहे ती अशा पद्धतीने ओपन करत आहे. ओपन करून इथे समोरचे जे भाग आहेत ते 2 काढून घ्यायचे आहेत. अस्तरचे आपल्याला 2 पार्ट काढावे लागणार आहेत. समोरचे आता आपण एक एक काढलोय, पण अस्तर तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर 2-2 काढा. त्यामुळे काय होतं, ड्रेसला फिनिशिंग चांगली येते. एक अस्तर एक्स्ट्राच लावायचं, म्हणजे आपल्याला ड्रेस साडी जरी म्हणजे सॉफ्ट असली तरी फिनिशिंग हे अगदी सुंदर व व्यवस्थित येतं. तर इथून मी आधी कट करून घेते, कारण आपल्याला इथे घेर जो काढायचा आहे तो घेर आपल्याला इथे घ्यायचा आहे. उरलेल्या भागात आपण उंची घेऊया. जितकी तुम्हाला साडी हवी असेल, तितका घेर हवा असेल तितकी तुम्ही इथे घेर घेऊ शकता. कधीही घेर जो असतो तो कमरेच्या 4 पट जास्त, 5 पट जास्त अशा पद्धतीने घ्यायचा असतो. जर तुम्हाला कमी घेर जर हवा असेल तर तुम्ही 3 पटापासून सुरुवात करू शकता, पण जास्तीत जास्त घेर जितका चांगला असेल तितकं हे सुंदर दिसतं, प्लेटा चांगल्या येतात. तर माझ्याकडं साडी होती त्यामुळे मी घेर इथे घेतलेला आहे. मी डबल फोल्ड केलेला आहे इथे. व उंची जी आहे ती आपण जो पॅटर्न काढलेला आहे त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा 2 इंच घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने हा घेरसुद्धा तयार झालेला आहे. आता समोरचा जो पॅटर्न आहे तो आपण कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे व इथे अंथरून आपल्याला जशा पद्धतीने ॲडजस्टमेंट होते त्या पद्धतीने आपल्याला हे ठेवून कट करून घ्यायचं आहे. आता इथे स्लीव लावण्याची आवश्यकता नाही आहे, त्यांना स्लीव नको आहेत तर त्या मी स्लीव इथे अटॅच करणार नाही. जशा पद्धतीने तिने इन्स्टावरचा ड्रेस दाखवला होता त्या पद्धतीनेच इथे मी शिवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पाठीमागचा पार्टचे 2 भाग काढलेले आहेत. आता समोरचा भाग ह्यातच आपला ॲडजस्ट होऊन जाईल. आता पॅन्टचं कटिंग फक्त कमरे इतकंच मी पॅन्टचं कटिंग करून घेते, कारण खालचा जो घेर आहे तो आपल्याला प्लेटवाला बनवायचा आहे. तर डायरेक्ट आपण साडीच्या प्लेटा बनवणार आहोत. आता हे पॅन्टचं कटिंग दाखवत आहे मी, दोन्ही पोर्शन एकाच भागात दाखवलेले आहेत. स्टिचिंग जे आहे ते आपण पुढच्या भागात पाहूया. तर अशा पद्धतीने जे आहे ते कंबर जी आहे म्हणजेच आपला जो खालची जी पॅन्ट कट करायची आहे तर निम्मा जो आहे ती पॅन्ट येते व त्याच्या खाली म्हणजेच आपल्या मांडीच्या खालीपासून घेर सुरुवात होतो. तर तो साडीचा बनवणार आहोत, त्याचा अस्तर आपण नंतर कशा पद्धतीने लावायचं ते मी ज्यावेळेला शिवत असते त्यावेळेला तुम्हाला मी दाखवीन. तर उंची जी आहे ती इथे मी गुडघ्याच्या वरती 2 इंच उंची घ्या. इथून कमरेचा चौथा भाग प्लस त्यामध्ये 3 इंच लूजिंग द्यायचं आहे. आता इथे हिपचा चौथा भाग प्लस त्यामध्ये 2 इंच लूजिंग द्यायचं आहे.
जर तुम्हाला इलॅस्टिक घालायची असेल तर हिपचा चौथा भाग घ्या, त्यामध्ये तुम्ही 6 इंच लूजिंग ॲड करायचे आहे. म्हणजेच काय तर पूर्ण हिप त्यामध्ये 6 इंच लूजिंग अशा पद्धतीने ॲड करायचे आहे. म्हणजे इलॅस्टिकचा जो भाग आहे तो अगदी व्यवस्थित बसतो. जर तुम्हाला परफेक्ट म्हणजेच नाडी जशी बेल्ट हवा असेल तर तुम्ही इथे सर्व मापे मोजून घेण्याची आवश्यकता असते. इलॅस्टिक ज्यावेळेला मोजतो त्यावेळेला इथे मापे तशा पद्धतीने घेण्याची आवश्यकता नाही. मी इथे हा भाग वाढवून घेतलेला आहे, पण माझ्या नंतर लक्षात आलं की मुलगी एकदम अंगाने बारीक आहे, त्यामुळे हा भाग वाढवण्याची आवश्यकता नाही. तर तुम्ही जर तुमची हिपची साईज जास्त असेल तर तुम्ही ते वाढवू शकता, अशा पद्धतीने करू शकता. पण हिपची साईज जर कमी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करण्याची आवश्यकता नाही, डायरेक्ट दोन्हीही एकदम कट करा. तर नंतर मी जो हा पार्ट आहे तो सरळ करून घेतलेला आहे. आणि जर लूजिंग जास्त कमरेचं ठेवलात तरीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने घेण्याची आवश्यकता नसते. आता उरलेला जो आपल्याला काढायचा आहे पायाचा भाग, खालचा जो अस्तर जोडायचा आहे तो आपण नंतर जोडणार आहोत. आता ह्यामध्ये कळ्या काढून घेते मी. पदर जो आहे तो साईडला करून घेते. आता अशा पद्धतीने फोल्ड अंथरायचा आहे, पुन्हा एक फोल्ड करायचा आहे. आता पॅन्टची उंची किती आहे, पुन्हा एक फोल्ड केलेला आहे पहा. एकदम मी कळ्या काढणार आहे इथे. तर पॅन्टची उंची वरचा भाग ठेवायचा आहे, खाली उंची किती आहे ती मोजायची आहे. प्लस त्यामध्ये तुम्हाला शिलाई मार्जिन हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे काट आहेत डायरेक्ट, तर मी शिलाई मार्जिन अर्धा इंच फक्त सोडीन, वरती अर्धा इंच म्हणजे 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायला हवा. तर जितकं आपल्याला हवं होते तितकं मी खूण करून घेतलेली आहे इथे. आता याचा मध्य करून घ्यायचा आहे. व इकडे व इकडे 2-2 इंच किंवा 1-1 इंच तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. घेर जितका कळ्या मोठ्या हवे छोट्या हवे आहेत. आता ह्या कळीमध्येच मी पुन्हा एक ज्यावेळी टीप मारेन ना त्यावेळेला पुन्हा एक मधून 2-2 इंच इकडे इकडे घेतलेलं आहे मी, पण पुन्हा मधून एक टीप मारेन, ज्यामुळे तुम्हाला ह्याच एका कळीमध्ये 2 कळ्या दिसतील. अशा पद्धतीने मी आयडिया इथे वापरणार आहे, कारण भरपूर कळ्या जोडाव्या लागतात, त्यासाठी मधूनच डायरेक्ट टीप मारली म्हणजे तुमची कळी तयार होते. ती कशी जोडायची कशी करायची ते आपण ज्यावेळेला स्टिच करतो त्यावेळेला आपण पाहूया.
तर आता इथे सर्व कळ्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या कळ्या कशा तयार होणार आहेत पहा, अशा पद्धतीने पॅन्टला आपल्या कळ्या तयार होतील. पण ह्या खूप लांब लांब वाटतात म्हणून त्याच्यामध्ये मध्ये एक एक टीप मारायची, म्हणजे तुम्हाला कळ्या भरपूर जोडलेत अशा फिलिंग येते. तुमचं कामही सोपं झालं व टिपासुद्धा पुन्हा स्टिच करायचं ते अवघड होतं, तर हे एकदम सोप्या पद्धतीने स्टिच होणार आहे. आता वरचा जो पार्ट आपण काढला होता, कट केला होता, तो इथे मी बसवते. एक पार्ट ठेवायचा आहे अशा पद्धतीने व कटिंग करून घ्यायचं आहे. आता मी इथे पहा, माझ्या लक्षात आल्यानंतर मी सरळ करून घेतलेलं आहे, कारण नंतर आपल्याला खूपच हिप कमी आहे तर एवढं जास्त वाढवण्याची गरज नाही. ज्यांची हिप खूपच म्हणजे जास्त असते किंवा 40-45च्या पुढे असते त्यांना हे आवश्यक आहे, पण जर रेग्युलर हिप असेल तर ही आवश्यकता नाही आहे. तर हे यात मी ॲडजस्ट करते व कटिंग करून घेते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा व उद्याच्या भागात पहा शरारा कशा पद्धतीने सुंदर बनलेला आहे. Thank you for watching.